पण मी आता सर्वे घेतला, रिपोर्ट घेतला त्यामध्ये, आणि आमची लोक पूर्णपणे चालू झालेली आहे. आमच्याकडे बॅनर वाटणं चालू झालेलं आहे, पोस्टर्स लावलेले आहे, लोकांना चिन्ह सांगायला लागत नाही. आम्ही चिन्ह कमळ म्हणून सांगितल्या विषय संपलेला आहे. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला अतिशय ताकदीनं जो मोदींचा विचार आहे, तो देवेंद्रजींचा विचार आहे, तोच कुरुंदवाडमध्ये आपल्याला रुजवायचा आहे. माझी खात्री आहे की आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मला जास्त बोलायचं नाही, कारण इथं पुढे आता 30 तारखेला मला गल्लीबोळात बोलायचं आहे. त्यामुळं फक्त एवढा विचार आहे की कमळ आणि भाजप हे समीकरण मला कुरुंदवाडमध्ये करायचं आहे. कमळ भाजप म्हणजे कुरुंदवाड, कमळ भाजप म्हणजे कोणतं, हा प्रकार मला नको आहे. त्यामुळे 100% तुम्ही सगळ्यांनी या मोहिमेला साथ द्या. भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष उमेदवार आणि काल 16 अधिक 2 दिवसात अजून काही आम्ही काही लोकांना हे करतोय, म्हणजे प्राधिकृत करतोय, असे करून 19 ते 20 सगळे पॅनल करायला आम्ही 2 दिवसात प्रयत्न होतोय. निश्चितपणे भारतीय जनता पार्टी कुरुंदवाडमध्ये परवा मी सांगितलं तसं गेम चेंजर होणार. आणि आमची लढाई मी परत रिपीट करतोय, मी चुकीचं बोलत नाही, उद्या तुम्हाला कळेल की आमची लढाई ही Congres बरोबर असणार. Congres विरुद्ध भाजप हे दोन मोठे देशातले पक्ष आहेत. त्या दोन मोठ्या देशातल्या पक्षाबरोबरच लढाई होणार आहे. सोम्या गोम्या कोणावरही लढाई होणार.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट.